नमस्कार, Aai's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला मटणाचं सूप कसं बनवायचं त्याची रेसिपी दाखवणार आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. इथे मी पाव किलो मटण आणलेलं आहे. आता कुकर तापवायला ठेवलेला आहे. त्याच्यात 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता 1 चमचा जिरे आणि मटण चांगलं 5-6 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एक कांदा, आता बारीक कापलेला कांदा त्याच्यात टाकून घेतलेला आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. आता मटण धुवून तयार झालेलं आहे. मटण चांगलं फ्रेश आणायचं. त्याच्यात अर्धा चमचा हळद, परत मिक्स करायचं. आता धुतलेलं मटण त्याच्यात टाकून घ्यायचं, परत मिक्स करायचं. झाकण ठेवून 5 मिनटं वाफवू द्यायचं. हे मटणाचं सगळं पाणी, अर्धा चमचा मीठ, झाकण ठेवून थोडंसं वाफवू द्यायचं. वाफवून झालेलं आहे, पूर्ण पाणी आटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊ. आता 1 तांब्या गरम पाणी टाकून घेऊ. हे सूप चवीला खूप छान लागतं आणि चपाती भाकरीसोबत किंवा आपण नुसतंसुद्धा पिऊ शकतो. हे बघा, आता कुकरचं झाकण लावून घेऊ. कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घेऊ. आपलं सूप तयार झालेलं आहे. अशा प्रकारे सूप तयार झालेलं आहे. झटपट होणारी रेसिपी आहे. चवीला तर खूपच छान. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.